चला आता एवढा सर्व काही भाजीपाला आणलेला आहे मी, तो सर्व काही व्यवस्थित भरून ठेवते. फ्रीज स्वच्छ करायचं आहे, पुसायचं आहे अजून. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आज ना मस्त व्हेज सँडविच बनवते राहुलसाठी. The Indus व्हॅलीकडून मला हा पॅन आलेला आहे ना, बऱ्यापैकी हेवी जड आहे लोखंडी, आणि यामध्ये ना ब्रेड सँडविच खूप छान होतं, एकदम असं क्रिस्पी. राहुलने ना गव्हाचा ब्रेड म्हणजे ब्राऊन ब्रेड आणलेला आहे, तो मैद्याचा ब्रेड खात नाही. तर आता इथे मी ब्रेड खाली ना आधी बटर लावून घेतलं, त्यानंतर यावरती ब्रेड ठेवला आणि त्याला पिझ्झा सॉस लावून घेतला आहे थोडासा. इथे सर्व काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे, यामध्ये गाजर, टोमॅटो, काकडी, कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची पण यामध्ये टाकू शकता तुम्ही, आवडीनुसार भाज्या घ्यायच्या आहे. सध्या मुलं आहे ना भाज्या खात नाही आणि भाज्या आपल्या सर्व काही पोटात गेल्याच पाहिजे, त्यामुळे मग मी अशा प्रकारे वेगवेगळं काही ना काही करून देत असते. राहुलला पण सध्या डायटिंग करायची, तर म्हटलं चला त्याच्यासाठी आता मस्त व्हेज सँडविच बनवते. एकाच प्रकारचं सँडविच खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया. यामध्ये मी मेयोनीज आणि टोमॅटो सॉस टाकला आणि मिक्स करून घेतलं. आता हे ना ब्रेडवरती टाकायचं आहे, सर्व बाजूने असं व्यवस्थित टाकून दिल्यानंतर यावरती पिझ्झा मसाले असतात ना, चिली फ्लेक्स, ओरिगानो, ते सर्व काही मी टाकणार आहे थोडं थोडं. त्याने अजून पण याची टेस्ट आहे ना खूप छान मस्त लागते. लहान मुलांना जर तुम्ही असं करून दिलं तर मुलं नक्कीच खातील. थोडीशी चिली फ्लेक्स मी जास्त टाकली कारण राहुलला ना जास्त टाकलेले मसाले आवडतात. तुमच्याकडे हे मसाले नसतील तर तुम्ही या ठिकाणी ना लाल तिखट, चाट मसाला, जिरा पावडर असं पण टाकू शकता, तरी पण खूप छान मस्त लागतात हे ब्रेड सँडविच. हे सर्व काही करताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. सर्वात वरती आता चीज किसून टाकायचं आणि एक दोन तीन मिनटं आहे ना यावरती एक प्लेट ठेवायची, झाकण ठेवून आहे ना याला वाफ द्यायची, म्हणजे चीज आहे ना छान असं वितळतं. तर तुम्हाला दाखवते मी, खूप मस्त झालेले होते, खालून पण अगदी छान असे क्रिस्पी झालेले होते आणि खायला अप्रतिम झाले. तर नक्की करून बघा तुम्ही. आता दुसऱ्या शेगडीवरती ना मला कोबीची भाजी बनवायची आहे. तर बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई तुम्ही रोजच्या भाज्या बनवतात तर त्याची पण रेसिपी आम्हाला शेअर करत जा. एकदम सिंपल पद्धतीने मी ही कोबीची थोडीशी रस्सा भाजी बनवते. तेलामध्ये जिरेची फोडणी आणि हळद टाकली आहे. त्यानंतर यामध्ये कोबी धुवून टाकायचा आणि पाच एक मिनटं छान असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. कोबी ना डाएटसाठी पण चांगला असतो, वजन कमी करण्यासाठी कोबीची भाजी नक्कीच खा. यामध्ये शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकायचे. राहुलला ब्रेड सँडविच पण खायला दिला, पण चीज क्यूब एकच वापरली मी.
एक नंबर टेस्ट आहे.
मसाले जास्त वापरले.
हम्म, उलट त्याच्यामुळे टेस्ट आली एकदम.
आवडलं का तुला असं?
हम्म. एक नंबर आहे.
पिझ्झा खातोय का असं वाटतंय का?
हम्म.
<laughs> यामध्ये मी शेंगदाणा, हिरवी मिरचीचं वाटण पण टाकलं, पण ते काही शूट झालं नाही. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकले. थोडी रस्सा असलेली भाजी बनवते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आठवड्यातून काय काय तयारी करत असते एक दिवस ते सर्व काही शेअर करते आणि माझं दिवसभरचं रुटीन पण. भाजीपाला मार्केटमध्ये मी गेली होती आणि ज्या पौष्टिक भाज्या असतात ना, हिरव्या पालेभाज्या आणि सलाडसाठी आपण जे काही वापरतो ते सर्व काही आज मी घेऊन आली मार्केटमधून. शिमला मिरची आहे ना पंधरा रुपये पावशेर, पाव किलो पंधराची म्हणजे तीसची अर्धा किलो. आणि फ्रेश मटार आणलेला आहे मस्त हिरवागार फ्रेश मटार, हा पण पन्नास रुपये किलो. आमच्याकडचे भाजीपाल्याचे रेट तुम्हाला सांगते मी. तर एक किलो घेऊन आले मी. आणि फ्लावर पण खूप छान आहे मस्त, पंधरा रुपयाला एवढा मोठा गड्डा. कोबीचा दहा रुपये गड्डा. आता उन्हाळा आहे ना, इथून पुढे भाजीपाल्याचे रेट आहे ना वाढतील, पण आता जरा स्वस्त वाटला. कोथिंबीर आणली दहा रुपयाला आणि मेथी पण छान मिळाली तर वीस रुपयाची आहे, कारण छान ही मेथी पंधराला दहाला पण होती, पण एवढी काही खास नव्हती. पालक घेऊन आलेली मी, तर मस्त असा फ्रेश पालक आहे दहा रुपयाला. त्यानंतर मस्त बटाटे घेऊन आली आहे. बटाटे पण आमच्याकडे पंचवीस रुपये किलो आहे. गाजर तीस रुपये किलो. तर अशी मस्त लाल लाल गाजर मी आणलेले आणि घेवडा आणलेला आहे, बीन्स तर तोही खूप छान मिळाला मला वीसचा अर्धा किलो. त्यानंतर आता उन्हाळा लागलाय तर मी काकडी पण घेऊन आली, मस्त वांगी आणलेली काटाळी काटाळी एक किलो काकडी. टोमॅटो पण आणलेले, टोमॅटो वीस रुपयाचे एक किलो. आणि कांदे पण आणले मी, कारण आमचे कांदे ना अजून निघायला वेळ आहे ना, त्यामुळे मी हे लाल कांदे आता मार्केटला येत आहे ना, तर हे लाल कांदे घेऊन आली आहे. पन्नास रुपयाचे अडीच किलो कांदे आणले मी. परवडले का? आतापर्यंत आम्ही घरचेच कांदे वापरत होतो भाजीला, पण आता हे लाल कांदे आणलेले मी. तर हे लाल कांदे जास्त दिवस टिकत नाही, उन्हाळा कांदा जास्त दिवस टिकतो. चला आता एवढा सर्व काही भाजीपाला आणलेला आहे मी, तो सर्व काही व्यवस्थित भरून ठेवते. फ्रीज स्वच्छ करायचं आहे, पुसायचं आहे अजून.
बटाटे फ्रीजमध्ये नाही ठेवते, बाहेरच ठेवते, पिशवीमध्येच ठेवते, कारण पिशवीमध्ये ना बटाटे असे चांगले राहतात प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. सर्व पालेभाज्या फळभाज्या आठवड्यातून एकदा तरी आपण आणतो आणि त्या कशा स्वच्छ कराव्या, कशा ठेवाव्या, उन्हाळ्यामध्ये त्या सुकू नये त्यासाठी काय काळजी घ्यायची, तर आज मी सर्व काही व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा. कोबीची भाजी झालेली होती, कोशिंबीर पण बनवली मी आणि आता जेवण करते. जेवण झाल्यानंतर मग आता ह्या फळभाज्या ज्या काही आणलेल्या होत्या मी त्या पाण्यात टाकते. सुरुवातीला मी आलं टाकले पाण्यामध्ये, आल्याला पण आहे ना माती चिटकलेली असते, त्यामुळे फळभाज्या पालेभाज्या आणल्यानंतर आहे ना स्वच्छ धुवून घ्याव्या. उन्हाळ्यामध्ये तर फळभाज्यांची पालेभाज्यांची आपण जास्त काळजी घ्यायची, कारण उन्हामुळे ना भाज्या पटकन सुकतात. कोणताही भाजीपाला आणल्यानंतर पहिले तो आहे ना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा, कारण मार्केटमध्ये ना त्यावरती धूळ बसलेली असते, बरेच जणांचे हात लागतात आणि किटाणू पण असतात, बारीक जीवजंतू असतात जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण घरी आणल्यानंतर ह्या सर्व वस्तू ना आपण पाण्यामध्ये ठेवायच्या जरा वेळ. सर्व प्रकारच्या फळभाज्या आहे ना स्वच्छ अशा हाताने चोळून धुवून काढायच्या. कोबी फ्लावरसुद्धा मी इथे धुवून घेतलेला आहे. सर्व भाज्या धुवून झाल्यानंतर आहे ना निथळत ठेवायच्या, एखाद्या चाळणीमध्ये सुकू द्यायच्या. त्यानंतर फ्रीज पण स्वच्छ पुसून घेतला आहे मी. आठवड्यातून एकदा तरी फ्रीज आहे ना स्वच्छ करायला पाहिजे, कारण फ्रीजमध्ये आपण बऱ्याच वस्तू ठेवतो तर कधी कधी वास पण येतो फ्रीजचा. पण मी कायम आठवड्यातून एकदा दोनदा फ्रीज आहे ना वरच्यावर स्वच्छ करत असते. तर माझा फ्रीज एवढा काही खराब झालेला नव्हता, पण तरी मी काचा वगैरे ज्या असतात ना मध्ये लावलेल्या त्या सर्व काही घासून घेत असते, कारण त्या जरा खराब होत असतात. रोज तर आपल्याला भरपूर कामं असतात, पण आठवड्यातून आपण एक दिवस काढून ही सर्व काही कामं केली तर आपलं बरंचसं काम कमी होतं, ऐन वेळेला आपली फजिती होत नाही आणि घर पण स्वच्छ राहतं. आता आपल्या पालेभाज्या फळभाज्या कशा ठेवायच्या फ्रीजमध्ये यावरती मी बराच वेळेस व्हिडिओ केलेला आहे, पण मी ज्या पालेभाज्या निवडून घेतलेल्या होत्या ना त्या अशा टिश्यू पेपरवरती ठेवते. म्हणजे एखादा स्टीलचा डब्बा घ्या किंवा प्लास्टिकचा घ्या, त्यामध्ये ठेवा, म्हणजे अजिबातही पालेभाजी ना सुकत नाही आणि टवटवीत राहते. डब्बा फ्रीजमध्ये ठेवून दिला. त्यानंतर आता मला रोजच्या भाज्यांसाठी ना आलं लसूण पेस्ट लागते, तर मी कधी कधी अख्खा लसूण पण भाजीला वापरते, त्यामुळे भरपूर लसूण मला लागतो, रेसिपीमध्ये पण लागतो. आता इथे मी एक वाटी लसूण घेतला आहे, त्याच्या निम्मं आलं घ्यायचं आहे, आल्याची साल थोडी काढून घेतली, एक दोन हिरवी मिरची पण टाकायची त्यामध्ये आणि मिक्सरला आहे ना एकदम बारीक पेस्ट करून घेते. म्हणजे ऐनवेळेस आहे ना आपण कधी पण लसूण सोलायला वेळ नसला तर ही पेस्ट आहे ना वापरू शकू, तर ही पण मी करून ठेवत असते. आठ दहा दिवस आहे ना व्यवस्थित ती फ्रीजमध्ये राहते. पण अशा काचेच्या बॉटल मी ना सहा आणलेल्या आहे, तर ह्या बॉटल मला खूप कामी येतात. यामध्ये ड्रायफ्रूट भरून ठेवले किंवा अशा चटण्या भरून ठेवल्या ना तर व्यवस्थित त्या राहतात फ्रीजमध्ये. तर हे बघा आलं लसूण पेस्ट मी यामध्ये भरली आहे, दिसायला पण छान दिसते, फ्रीजमध्येच ठेवून देते हिला पण. आणि त्यानंतर मला पुदिना हिरवी मिरचीची पण चटणी बनवायची आहे, कारण ब्रेड सँडविचला कधी कधी चटणी लावली ना तर खूप छान लागतं. आणि बऱ्याच वेळेस आपण काही चाटचे पदार्थ बनवतो त्यासाठी पण हिरवी चटणी लागत असते.
कोथिंबीर पुदिना मी काढून घेतला. पुदिना आधी आणलेला होता मी, तर थोडाफार होता तर तोच मी स्वच्छ धुवून घेतला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पाने, थोडासा आल्याचा तुकडा, दोन तीन हिरवी मिरची आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकलेली आहे. आता यामध्ये थोडीशी साखर टाकायची चवीनुसार आणि बारीक मीठ टाकायचं. थोडंसं लिंबू रस पण टाकायचा, म्हणजे लिंबाच्या रसामुळे ना चटणीचा रंग हिरवागार राहतो आणि चटणी पण खराब होत नाही. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून आहे ना मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. ही हिरवी चटणी आहे ना खूप छान लागते, नक्की करून बघा. ही पण एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची, पण मी आता काचेच्या वाटीमध्ये काढलेली आहे कारण बॉटल आहे ना घासायला टाकलेली होती मी. आता ही अशा प्रकारे मस्त झालेली ही हिरवीगार चटणी फ्रीजमध्ये ठेवायची. पालक पण मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडासा असा कॉटनच्या कपड्यावरती सुकायला ठेवलेला आहे. त्याचं सर्व काही पाणी निघून गेल्यानंतर तो पण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा. व्यवस्थित असा टवटवीत राहतो. आणि लसूण पण भरपूर असा सोलून घेतला, म्हणजे आठ दहा दिवस हा लसूण मला व्यवस्थित पुरेल. तर आता हा पण मी डब्यामध्ये भरून आहे ना फ्रीजमध्येच ठेवते. ऐनवेळेस ना लसूण नसला की खूप फजिती होते, त्यामुळे मग मला भरपूर लसूण लागतो आणि मी अशा प्रकारे हा लसूण आहे ना स्टोअर करून ठेवत असते. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. सर्व घरातली कामं आटोपली, माझी रेसिपी पण झाली. आजची रेसिपी माझी मस्त पालक पुलाव खूप भारी झालेला आहे, नक्की रेसिपी ट्राय करा. इथून पुढे आपल्या सुवर्णास किचन चॅनलवरती पण सर्व रेसिपी येईल तुम्हाला डिटेलमध्ये सर्व काही माहितीसह, नक्की बघा. तर चला आता पालक पुलाव दाखवते. तर हा बघा खूप छान मस्त असा हिरवागार दिसतोय ना, आणि काजू फ्रेश मटार पण टाकले मी आणि एकदम असा मस्त मोकळा झालेला आहे. आणि आता चला मी राहुलला देते खायला, त्याला खायचा आहे कधीचा. राहुल
हम्म?
धर,
एक सेकंद, एक कस्टमर आहे.
बाप्पांजवळ ठेवते. कसा झाला भात,
एक नंबर, एकदम भारी आवडला.
आवडला का तुला? पौष्टिक आहे. तू पालक खात नाही ना, म्हणून मी पालक टाकलाय मसाले भातात, पालक पुलाव.
हम्म. मस्त आहे.
चला आता मला आहे ना बाजरीचं दळण करायचं आहे. आठवड्यातून एक दिवस मी धान्य पण चक्कीमधून दळून आणत असते. आता बाजरीचं दळण करते. गव्हाचं पीठ संपायच्या आत आपण दळण करून ठेवावं, म्हणजे ऐनवेळेस फजिती होत नाही. आणि बाजरी मी आठवड्यातून दोनदा दळत असते, कारण बाजरीचं पीठ खूप जास्त दिवस टिकत नाही, ते लगेच कवळतं. आठवड्यातून एक दिवस मी ही सर्व काही कामं करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.